नमस्कार मित्र हो, परमेश्वर कृपेने आपण सर्वजण आनंदात आहात ही सदिच्छा. मी प्रसादची आई शरयू नागेश घाडी. स्वामी प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलवर आपण आज प्रसादचे पालकत्व एक आध्यात्मिक अनुभवमध्ये ऐकणार आहात. किती सुंदर गोड बाळ, पण आकाश असे कोसळले हा अनुभव. तीन एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, वार रविवार, सकाळी साडेआठच्या सुमारास प्रसादने ह्या जगात प्रवेश केला. त्यावेळी गाजलेली रामायण सिरियल त्यावेळी नऊ वाजता सुरू व्हायची. म्हणूनच की काय तिथे असलेली एक आयाबाई राम जन्मला ग बाई राम जन्मला असं काही बोलू लागली. तेवढ्यातच मी ते ऐकलं आणि प्रसववेदनेच्या कळाने थकलेली मी कधी झोपी गेले ते कळलंच नाही. संध्याकाळी घरची मंडळी आली तेव्हाच मला जाग आली. मी कशीबशी उठली आणि आपलं बाळ कुठे आहे म्हणत नर्सच्या टेबलकडे गेले. तिने मला समोरच्या रूममध्ये जायला सांगितले. त्या मोठ्या रूममध्ये प्रत्येक पाळण्यात सफेद कपड्यात गुंडाळलेली बाळं दुरून सारखीच आणि सुंदर दिसत होती. मी माझं बाळ कोणतं म्हणून एकेका पाळण्यापुढून जात होते. तेवढ्यात एका पाळण्यात खूप सुंदर तेजस्वी बाळ पाहून मी थांबले. किती सुंदर बाळ, कोणाचं बरं असेल म्हणून मी पुढे अजून काही बाळांकडे गेले. पण मला समजेना आपलं बाळ कसं ओळखायचं, कारण कोणत्याही पाळण्यावर नाव वगैरे काहीच लिहिलेलं नव्हतं हे नंतर माझ्या लक्षात आलं. मी पुन्हा नर्सकडे येऊन विचारलं, ताई माझं बाळ कोणतं? नर्स किंचित हसली. तिने फक्त मनगटाला हात लावून दाखवले. तेव्हा मी पाहिलं तर माझ्या मनगटाला एक बिल्ला होता. त्यावर नंबर होता बारा. तोच नंबर तुझ्या बाळाच्याही हातात आहे. मी पुन्हा धावत त्या रूममध्ये येऊन काही बाळांचे नंबर पाहिले, पण मला तो नंबर मिळाला नाही. नंतर मी त्या सुंदर बाळाकडे आले तर काय, ते बाळ माझंच होतं, कारण त्याच्या मनगटाला बारा नंबरच होता. मला विश्वास बसेना, इतकं सुंदर बाळ परमेश्वराने मला दिलं आहे याचा आनंद गगनात मावेना. नंतर ते बाळ घेऊन मी माझ्या कॉटजवळ आले. प्रसादचे बाबा, आजी आजोबा सर्वजण खुश झाले. काही दिवसात बाळाचं पाळण्यातलं नाव प्रसाद असं ठेवण्यात आलं. प्रसादचे ज्येष्ठ गुरुमित्र श्री जाधव सर डॉक्युमेंटरीच्या वेळी त्यांनी केलेल्या कवितेत म्हणतात, नैवेद्य कैक अर्पिती काय कौतुक त्या देवाला, नैवेद्य कैक अर्पिती काय कौतुक त्या देवाला, अहो देवकृपी मिळाला प्रसाद म्हणती त्याला, अहो देवकृपी मिळाला प्रसाद म्हणती त्याला. खरंच कधीकधी नाव असतं तसंच सर्व काही असतं असं नाही, पण कधीकधी नावातच सर्व काही असतं. यामागेही मला परमेश्वरच दिसतो. कारण आम्हाला अक्कलकोट स्वामींबद्दल त्यावेळी तशी काहीच माहिती नव्हती. आम्ही कुठच्या मठातही जात नव्हतो.
पण एक पाच सहा महिने गेले आणि प्रसादला छोट्या खुर्चीत आम्ही बसवलं होतं. तेवढ्यात प्रसादच्या आजोबांना काय वाटलं कोण जाणे, त्यांनी देवाकडचं गंध प्रसादच्या कपाळाला टिळा म्हणून लावलं आणि हा आमचा स्वामी. तेव्हापासून प्रसाद हा सर्वांचाच स्वामी झाला. पण प्रसाद परमात्मा आईकडे गेल्यानंतर मात्र श्री स्वामी समर्थांची मला प्रचिती आली. म्हणूनच मी माझ्या अनुभवातून ठामपणे सांगते की आपली कर्तव्य कर्म आपण प्रामाणिकपणे करत राहिलो, मनात सर्वांप्रती दयाभाव, सेवाभाव, आदरभाव असेल तर आपल्याला कुठेही न जाता सद्गुरू परमेश्वर आपल्या जवळच असतात. पण कधीकधी ते कठीण परीक्षाही घेतात. अशा प्रकारे प्रसादचं प्रसाद आणि स्वामी असं नामकरण झालं. दिवसेंदिवस प्रसाद बाळ मोठा होऊ लागला, बाळसं घेऊ लागला. पण वर्ष झालं तरी बाळ उभा राहीना. अहो, तुमचा बाळ खूप गुटगुटीत आहे म्हणून थोडा उशिरा चालेल, अशी मुलं उशिरा चालतात असं सांगून डॉक्टरांनी आमचा धीर वाढवला. पण सव्वा वर्ष झालं आणि थोडं थोडं बसणारा प्रसाद तेही बंद झाला. तेव्हा मात्र आमच्या काळजात धोक्याची घंटा घणघणली. मग मात्र आम्ही डॉक्टरांकडे धाव घेतली. जी टी हॉस्पिटलमधील बालरोगतज्ज्ञ डॉक्टर मनियार यांनी प्रसादची केस आपल्या हातात घेतली. काही वेगवेगळ्या तपासण्या करून नंतर प्रसादच्या मांडीवर बस मसल बायोप्सी करण्यात आली. महिनाभराने त्याचा रिपोर्ट आला. प्रसादचे आजोबा रिपोर्ट घेऊन आले तेच मुळी पडलेल्या चेहऱ्याने बसले, थोडं पाणी प्यायले आणि रडक्या आवाजातच अडखळत त्यांनी आम्हाला सांगितलं, आपला प्रसाद कधीही चालणार नाही आणि कदाचित आपल्या प्रसादचं आयुष्यही कमी असणार. त्यातले काही शब्द मी ऐकले न ऐकले मला काहीच आठवत नाही, पण प्रसाद चालणार नाही हे मात्र ऐकताच माझ्यावर जणू आकाशच कोसळलं. सर्व घर घर फिरू लागलं, सर्व घर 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 फिरू लागलं. यावेळी प्रसाद माझ्या कुशीत होता. त्याला घट्ट धरून मी रडू लागले. नाही नाही, असं होणार नाही, माझा बाळ गुटगुटीत आहे, उशिरा चालेल, कदाचित डॉक्टरांचं निदान खोटं होईल, असे विचार विचारांवर मात करू लागले. काही वेळाने मी भानावर आले, कारण प्रसाद माझ्याकडे पाहत होता, निरागस हसत होता, जणू सांगत होता, आई तू काय र का रडतेस, तूही हस ना.
आमच्या पूर्ण परिवारावर आभाळ कोसळलं होतं याची जाणीव त्या सव्वा वर्षाच्या बाळाला काय असणार? पण त्याचा हसरा लाघवी चेहरा पाहून मी हळूहळू सावरले आणि घरातच सुन्न मनाने पुढील कामाला मी सुरुवात केली. फक्त मनात एवढंच, माझ्या बाळाच्या चेहऱ्यावरचं हसू कधीही कमी होता कामा नये, एवढाच विचार मी त्यावेळी करत होते. प्रसादच्या या व्याधीचं नाव आहे S M A, spinal muscular atrophy. दहा लाखात एखाद्याला होणारी ही व्याधी स्पायनल मस्क्युलर ॲट्रोपी. ह्या व्याधीमध्ये शरीराचे स्नायू हळूहळू कमजोर होत जातात आणि नंतर त्यांचा क्षयच होतो. यामध्ये S M A type one, type two असे प्रकार असतात. काही मुलांमध्ये ही तीव्रता इतकी असते की दोन तीन वर्षच ह्या मुलांचं आयुष्य असतं. प्रसादच्या हाताच्या स्नायूत काही वर्ष थोडीशी शक्ती होती, बाकी मानेखाली पूर्ण शरीर काहीच करू शकत नव्हतं. चालणं तर नाहीच, पण प्रसादला बसवायलाही आम्हाला खूप कष्ट व्हायचे, कारण तो कधी कमरेतून पडायचा, कधी मानेतून पडायचा, पण दोन्ही साईडला आधार देऊन त्याला बसवावं लागायचं. सुरुवातीचे काही दिवस तो थोडा थोडा बसत होता, पण तरीही बसल्या अवस्थेत तो कधी पडेल हे सांगता येत नव्हतं. ह्या व्याधीनंतर ह्या व्याधीवर अजूनही संशोधन चालू आहे, पण माझ्याही ऐकिवात नाही की अजून काही ठोस उपाय सापडला आहे. आज कितीतरी संश संशोधनं होऊन जग पुढे जात आहे, पण काही गोष्टीचे पत्ते त्या परमेश्वराच्याच हातात असतात. आज विज्ञान इतकं पुढे गेलं आहे, पण रक्त हा घटक कोणत्याच फॅक्टरीत तयार होत नाही. एखाद्या माणसाला जर रक्त लागलं तर ते दुसऱ्या माणसाच्या शरीरातूनच घ्यावं लागतं. S M A, spinal muscular atrophy हा कोणताही रोग नाही किंवा आजार नाही, कारण रोगांवर आणि आजारांवर कधीतरी औषध उपचार मिळतातच, पण प्रसादच्या या व्याधीवर आजही तसं काही मिळाल्याचं संश माझ्या ऐकिवात नाही. मला तर वाटतं प्रसादची व्याधी म्हणजे जी काही आपल्या शरीराच्या पेशींची रचना असते त्याचं नियतीने चुकवून ठेवलेलं गणित आहे. त्यामागे परमेश्वराचा हेतू काय होता हे माहीत नाही. एके दिवशी डॉक्टर मणियार यांनी आम्हाला दोघांना बोलावलं.
आम्हाला धीर दिला आणि या व्याधीबद्दल थोडक्यात समजावून सांगितलं. पण ज्यावेळी आम्ही निघालो तेव्हा मात्र डॉक्टर मणियार म्हणाल्या, शरयू, तुम्ही महाराष्ट्रीयन माणसं असं काहीतरी झालं की अंधश्रद्धेचे उपाय करता, पण प्रसादच्या बाबतीत मात्र तसं काही करू नका. तुम्ही तुमच्या बाळाला खूप आनंदात ठेवा, कधीही दुःखी होऊ देऊ नका. डॉक्टर मनियार यांनी जे काही सांगितलं ते लक्षात ठेवून आपल्या प्रसादला आनंदात ठेवण्यासाठी आपण सतत प्रयत्न करायचे या विचाराने हळूहळू आम्ही त्या कोसळलेल्या आभाळाखालून बाहेर पडू लागलो. प्रसादच्या बाललीला पाहता पाहता ते भयानक कटुसत्य आम्ही विसरून गेलो. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुढील भागात आपण ऐकणार आहात, तरीही अंधश्रद्धेच्या वाटेवर गेलो पण सावरलो आणि पालकत्वाच्या परीक्षेला तयार झालो. नमस्कार, धन्यवाद.